या कदमाने हलविले.
बघा, अमृत महत्तम, ज्या अमृत या ठिकाणी जो विषय आहे, एका दमात कसं हलवलं त्याचं उदाहरण देतोय. एका दमानं, विकासदा, एका दमानं कदमानं नव.
हे कन्या सागराचे मंथन, कन्या सागराचे मंथन त्याचे देवाने ठरविले. कन्या सागराचे मंथन त्याचे देवाने ठरविले. घट्ट धरून हातात या कदमाने हलविले. घट्ट धरून हातात या कदमाने हलविले. धरून हातात कन्या सागराचे मंथन, हो, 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 कन्या सागराचे मंथन त्याचे देवाने ठरविले. कन्या सागराचे मंथन त्याचे देवाने ठरविले. घट्ट धरून हातात या कदमाने हलविले. घट्ट धरून हातात या कदमाने हलविले.
तुफान आणि शिवा येतोय या ठिकाणी. परफेक्ट नियोजन ज्यांच्याकडून आपण पाहत असतो तो मान्यदादा चाळके, नंदशेठ जाधव आणि चेतन दादा लटके. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा रोहितच्या हातामध्ये या नांगराची लुमडी. अर्थात अप्रतिम वाऱ्याच्या वेगाने धावणारा हा लांब टांग्या ड्रायव्हर आहे. बघूया आपलं कसब कशा पद्धतीने दाखवतो. शांत संयमी जोडी आहे. चाल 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 चाल. रोहित निर्वाळवाला, ज्याच्यावरती भरोसा दाखवला जातोय तुफान आणि शिवाच्या जोडीसाठी. आता परताना नंतर जबरदस्त वेग घ्यायला पाहिजे. आला बघा शिवाला, तुफानला घेऊन आला. नादच करायचा नाही, काय स्पीड लागलाय, जबरदस्त गती लागले, नादच नाही, जबरदस्त. गावठी गटामधून अठरा छप्पन ला अव्वल क्रमांक काढला तोच मुन्ना मला वाटतं पुन्हा एकदा या ठिकाणी बुलेट आणि सुंदरची जोडी हाकण्यासाठी सज्ज होतोय. स्वतः मालक चेतुदादा आवेरे. आपण पाहतो या ठिकाणी आपल्या सुंदर अशा बैलाला, अर्थात बुलेटला नावाप्रमाणे तुफान बुलेट आहे, आज सुंदरच्या साथीनं पळणार आहे. सुट्टी झाली, चल जाऊ द्या म्हणलं. काय बुलेट पळतोय, नादच करायचा नाही. पण गावठी गटातला सुंदर त्याही पेक्षा भारी आहे. आला बघा बुलेट आला, या बुलेट आला जबरदस्त. सुंदरच्या जोडीने पळतोय. वाढव गती वाढव, जबरदस्त गतिमान होताना आपण पाहतोय सुंदर आणि बुलेट.
एकोणीस बेचाळीस.
एकोणीस बेचाळीस जोडी पळायला येते ती पुन्हा एकदा भैरी चंडिका प्रसन्न खांडोत्री.
साखळ्याच्या जोडीला मोती आहे. आज हा मोती सर्वांच्या डोळ्यामध्ये निश्चितच एक वेगळं स्थान. शांत बैल उभे राहिले. खांडोत्रीकरांचा साज पडतोय. साखळ्या पुढे जाऊ दे. आकाश दुदम नावाचा जाकी या जोडीला हाकण्यासाठी सज्ज होतोय. जठ्यारांचा साज येतोय या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज होतोय. बघूया एक अप्रतिम जोडी पळते का? नाही नाही नंबर जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, नादच करायचा ना आकाश दुदमचा. आकाश जाऊ दे, जाऊ दे, सरळ कर. आता मात्र परताना जोरात आला पाहिजे. आला बघा, आला आला आकाश दुदम घेऊन आला. अप्रतिम पद्धतीने जोडी पळवतोय. नादच करायचा ना, शेवट गोड करण्यासाठी तयार आकाश दुदम.
वीस एकोणसाठ.
वीस एकोण पळते बघा काय देखणी बैल आहेत. देवा गुरु जबरदस्त पळताना आपण पाहतोय. अप्रतिम पद्धतीची बैल आहेत. या ठिकाणी कडा घेतली पण निश्चितच वाऱ्याच्या वेगाने धावणारी बैल आता मात्र जोरदार येऊ दे. वा वा वा, काय सुंदर बैल पळवतोय देवा गुरु. अप्रतिम पद्धतीचे बैल.
वीस झिरो चार.
रायफल पुष्पाच्या जोडीला लावलाय. बघूया आज या स्पर्धेमध्ये नांदगावकरांचा साज म्हणजे आदरणीय विनयदादा आबा भिंगारडेंचा साज. ए पुष्पा सुरेश बुवडच्या के सुरेशा जाऊ दे, रायफलला घे. जोरात पळाव, जोरात पळाव. चल चल चल, पुढे होऊ दे, पुढे होऊ दे, पुढे होऊ दे. चल आता वळवल्यानंतर जोरात येते. घे रायफलला आतमध्ये. आला बघा ए रायफल जबरदस्त पळताना पाहतोय आपण. पुष्पाचा वेग वाढायला पाहिजे. नादच करायचा जबरदस्त जोडी पळताना पाहतोय पण बघूया
तेवीस.
ज्या गड्यानं साडेचार पाच लाखाचा बक्षीस जबरदस्त चालाकी दाखवणाऱ्या गाड्या पण आज रफ्तारच्या जोडीनं जबरदस्त पळताना आपण पाहतोय. देवागुरु पावले उचलायला पाहिजे, जबरदस्त पळायला पाहिजे. गाड्या जबरदस्त पळतोय. आता येऊ दे बघा गाडी आणि रफ्तारची जोडी कशी पळते बघा. नादच खुळा जबरदस्त जाऊ दे. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी येते. अतिशय सुंदर जोडी येते. जाकी येतोय आज रायाच्या जोडीला आतल्या बाजूने पळायला सरपंच कुठं निघाला, कुठं निघतोय बघा. सरपंचाला घेऊन राया पळतोय. अंकित ओकटे चिखलीकरांचा साथ जोडी बाद आहे.